आम्ही सुरक्षेचे शिल्पकार, शून्य अपघाताने करू महावितरणचे ध्येय साकार हे ब्रीद घेऊन महावितरणच्या सर्व क्षेत्रीय कार्यालयात दिनांक एक जून ते सहा जून दोन हजार पंचवीस या दरम्यान वर्धापन दिन आणि विद्युत सुरक्षा सप्ताह आयोजित केला जात आहे. याचाच एक भाग म्हणून पहिल्या दिवशी म्हणजेच एक जून दोन हजार पंचवीस रोजी रन फॉर इलेक्ट्रिकल सेफ्टी he marathon आयोजित केली होती. एक धाव विद्युत सुरक्षेसाठी या मॅरेथॉनचे उद्घाटन हिरवी झेंडी दाखवून अधीक्षक अभियंता प्रभारी नांदेड मंडळ श्री रुमदेव पोमा चव्हाण यांनी केले. यानंतर ही मॅरेथॉन विद्युत भवन नवा मोंढा नांदेड येथून आयटीआय कॉर्नर महात्मा फुले पुतळा येथे पोहोचली.
आमचा जो सहा जून येथे वर्धापन दिन साजरा करतो, त्या वीकच्या अनुषंगाने आम्ही हा आजचा एक प्रोग्राम अरेंज केलेला आहे.
याचा मूळ उद्देश स्वतःची सुरक्षा आणि जनतेमध्ये जनजागृती की विद्युत उपकरणे जी आहेत, घरातील असतील, बाहेरची जी उपकरणे लाईन्स असतील, त्यापासून आपण सावध कसे राहावं, त्याच्या जवळ जाऊ नये, त्यामुळे हे सर्व लोकांमध्ये जनजागृती करायचा हा एक उद्देश आहे.
जे तारा तुटून पडणे, त्याच्या जवळ न जाणे, घरातील उपकरणे लायसन्स इलेक्ट्रिकल ठेकेदार यांच्याकडनंच हाताळून घेणे, स्वतः कुठलेही लाईनचे कामं न करणे हे विद्युत सुरक्षेसंदर्भात आहेत. ही विद्युत सुरक्षा महावितरण कर्मचारी व ग्राहक ह्या दोघांमध्येही रुजवणे.
आजचा हा एक तारखेचा जो कार्यक्रम आहे, रन फॉर इलेक्ट्रिक सेफ्टी प्रत्येक परिमंडळ कार्यालय स्तरावर घेण्यात येत आहे. त्यामध्ये नांदेड परिमंडळ मुख्यालय येथे पूर्ण परिमंडळाकरिता आजचा हा मॅरेथॉन कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. असं प्रत्येक आठवड्याभर पूर्ण आपले कार्यक्रम राबवण्यात येणार आहेत. आजचा हा कार्यक्रम नांदेड परिमंडळ येथे नांदेड परिमंडळाचे मुख्य अभियंता श्री माने साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज आयोजित करण्यात आलेला आहे. तर आजच्या ह्या कार्यक्रमानिमित्त सर्वांना एकच आपण आवाहन करण्यात येते की विजेची सुरक्षा, विजेसोबत खेळ हे योग्य नाही आहे. विजेची सुरक्षा हे फार महत्त्वाची आहे, कारण विजेच्या सुरक्षेनंच आपलं जीवन सुरक्षित राहू शकते.
विद्युत सुरक्षा घरात आणि घराबाहेर तसेच लाईनवर काम करत असताना किती आवश्यक आहे याचे सुरक्षा नियम दर्शविणारे फलक कर्मचाऱ्यांनी आपल्या हातात पकडले होते. महात्मा फुले पुतळा येथून हे मॅरेथॉन वर्कशॉप कॉर्नर नांदेड येथे पोहोचले. दरम्यान नांदेड शहरातील शेकडो लोकांचे लक्ष या मॅरेथॉनने वेधले आहे.
तर खूप अपघात होतात, म्हणजे आपल्या एम्प्लॉईचे, ग्राहकांचे, आउटसोर्स लोकांचे. तर अपघात हे म्हणजे महावितरणमध्ये अपघात हे शून्य, महाराष्ट्रात अपघात हे शून्य व्हावं ह्यासाठी आपण ही रॅली आयोजित केलेली आहे. ह्या रॅलीमुळे अवेअरनेस येईल आणि इथून पुढे अपघात हे फार कमी होतील. अपघात शून्य होण्यासाठी जे काही आपल्याला टिप्स दिलेलं आहे, आपल्या एम्प्लॉई पोर्टलमध्ये हे पण दिलेलं आहे की म्हणजे सेफ्टी मॅन्युअल्स आणि त्याचे स्टिकर्स दिलेले आहे, त्याचा वापर आपल्या एम्प्लॉईने करावा, लोकांनी करावा आणि अपघात हे शून्य करावा.
आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये होणारे अपघात जसे की कर्मचारी असतील, बाहेर आउटसोर्स लोक असतील, ग्राहक असतील, जनावरं असतील, यांचा कुठलाही अपघात होऊ नये, तो अपघात शून्य करावा याकरिता महावितरणने ही महारॅली, हे मॅरेथॉन रॅली आयोजित केलेली आहे. निश्चितच जनतेमध्ये याचा फायदा होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
वर्कशॉप कॉर्नर ते वसंतराव नाईक चौक आणि तिथून परत विद्युत भवन येथे ही मॅरेथॉन पोहोचली. काय आहेत विद्युत सुरक्षेचे नियम? विद्युत अपघात न होण्यासाठी काय केले पाहिजे या बाबीचे चिंतन करण्यास या मॅरेथॉनने भाग पाडले आहे.
काम करत असताना हे बंद केलेलं आहे, त्याच्यामुळं मला माहीत आहे बंद केलेलं आहे, पण त्याच्यासाठीचा डिस्चार्ज रॉड वापरणे वगैरे ह्या ज्या म्हणजे गोष्टी आहेत त्या कंपल्सरी कामाचा भाग म्हणून या ठिकाणी वापर करणं गरजेचं आहे असं माझं मत आहे. विद्युत अपघात असा अपघात असतो की जो घडण्याच्या एक सेकंद अगोदरसुद्धा आपल्याला तो दिसून येत नाही. त्यामुळं अत्यंत काळजीपूर्वक ही कामं करायला पाहिजे. आपले सगळे जनमित्र बांधव, ऑपरेटर बंधू हे सतत ह्या विद्युत उपकरणाच्या सानिध्यात कामं करत असतात. सर्वांनी काळजी घेणं गरजेचं आहे. प्रत्येकाच्या आयुष्य खूप मोलाचं असतं आणि त्यामुळं सेफ्टी फर्स्ट हा विषय सर्वांनी अंगीकारला पाहिजे असं माझं मत आहे.
आपण काम करते वेळेस लाईनवर, कुठल्याही प्रकारच्या लाईनवर काम करते वेळेस, उपकेंद्र असू द्या की लाईनचं काम करते वेळेस आपण आवर्जून शॉर्टिंग रॉडचा वापर केला पाहिजे, हँडग्लोव्ज वापरले पाहिजे.
तसेच महावितरण कर्मचाऱ्यांमधला जो एक फॅमिली आहे, फॅमिलीमध्ये त्यांचा जो कर्ता मनुष्य गेल्या कारणाने फॅमिलीची मोठ्या प्रमाणात हानी होते. त्यामुळे सध्या जे आपल्या आहे सुरक्षा साधने सर्वांनी वापरायला पाहिजे. शॉर्टिंग रॉड, हँड ग्लोव्ज ह्या सर्वांचा वापर योग्य प्रमाणे करायला पाहिजे. झुला जो आहे तो योग्य प्रमाणे वापरला गेला पाहिजे, कारण वरून ज्या झुला न वापरता खाली पडल्यानंतर होणारे अपघात मोठ्या प्रमाणावर आहेत.
विद्युत सुरक्षा म्हणजे विद्युत सुरक्षा म्हणजे आपण जे काही काम करत आहोत विद्युत तारेवरती, इथं आपल्याला कोण करताना सगळे नि काळजीपूर्वक सुरक्षित साधनांचा वापर करून काम करणं हे अपेक्षित असते. आणि त्याच्यासाठी आपण जर याच्यात थोडा बी निष्काळजीपणा केला तर इथे दुसरी कोणतीही माफी नाही, डायरेक्ट आपल्याला इथे प्राण गमवावा लागतो कर्मचाऱ्यांना. त्याच्यासाठी कर्मचाऱ्यांनी जे आपल्याला विद्युत साधने दिलेले आहेत जे आणि त्याची जी नियमावली दिलेली आहे आपल्या महावितरण कंपनीने, त्याचा पुरेपूर अभ्यास करून सतत आयुष्यभरासाठी लक्षात ठेवून काम करताना त्याची काळजीपूर्वक सुरक्षा साधने वापरून सम ज जसं की पहिल्यांदा शॉर्टिंग रॉडचा वापर करणे, फीडर बंद आहे का ते चेक करणे, एखाद्या डी पीवरचं काम चालू असताना डी पीमधून आयसोलेटर ओपन केलेला आहे का, तो सप्लाय बंद झालेला आहे का, याची पूर्ण अशी खात्री करूनच सोबत कर्मचारी एक दोन कर्मचारी सोबत ठेवून सगळ्या व्यवस्थित त्या पद्धतीने फॉलोअप घेऊन पोलवरती चढून काम करणे आवश्यक आहे.
नांदेड परिमंडळाचे मुख्य अभियंता श्री राजाराम माने यांच्या मार्गदर्शनात आणि नेतृत्वात एक धाव विद्युत सुरक्षेकडे ही मॅरेथॉन पार पडली. या मॅरेथॉनमध्ये साधारण साडेपाचशे कर्मचारी, अधिकारी, ग्राहक यांनी भाग घेतला होता. वीज उद्योगातील महावितरण कंपनीमध्ये अपघातांचे प्रमाण दुर्दैवाने खूप मोठे आहे. महावितरण कंपनी आशिया खंडातील सगळ्यात मोठी वीज कंपनी आहे. सहा जून दोन हजार पंचवीस रोजी महावितरण कंपनीचा विसावा वर्धापन दिन सोहळा पार पडत आहे. या वीस वर्षाच्या कालखंडात महावितरण कंपनीने पायाभूत सुविधांसह खूप मोठे बदल केले आहेत. वीज ग्राहकांना तत्पर सेवा देण्यासाठी विविध माध्यमातून महावितरण कंपनीने आपले प्रयत्न चालू ठेवले आहेत.
जसे की विद्युत उपकरणे वापरताना I S I mark वापरणे, घरावर लाईटनिंग अरेस्टर लावणे आणि ओल्या हाताने कुठल्याही विद्युत उपकरणाच्या सानिध्यात न राहणे. लहान मुलांना विशेष सुरक्षा काळजी घेतली पाहिजे. घरात अर्थिंग प्रॉपर व्हायला पाहिजे आणि वीज जे वायरिंग आहे, इलेक्ट्रिकल वायरिंग, तीसुद्धा I S I मार्कचीच आपण वापरली पाहिजे. रजिस्टर्ड कॉन कंत्राटदार आहेत त्यांच्याकडून घरातली वायरिंग करून घेतली पाहिजे. या अनुषंगाने जनजागृती व्हावी, समाजामध्ये विजेच्या सुरक्षा आणि उपयुक्तता याबाबत ही जनजागृती रॅली आज काढण्यात आलेली आहे.
एक धाव विद्युत सुरक्षेसाठी आजपासून हा सप्ताह सुरू आहे, तर हा सहा तारखेपर्यंत आहे. आप मी एक लाईन स्टाफ म्हणून मला असं वाटतं की आपल्या सर्व लाईन स्टाफनी आपली सुरक्षितता पाळली पाहिजे, कारण जेव्हा त्यांच्या जीविताची हानी होते तेव्हा त्यांच्या कुटुंबांना खूप मोठी हानी होते आणि जेव्हा आमच्या सोबतचे सहकर्मचारी दगावतात तेव्हा आम्हाला सुद्धा इतकं म्हणजे वाईट वाटतं की त्यांनी त्यावेळेला सुरक्षा साधने का नाही वापरली, त्यावेळी त्यावेळेला त्यांनी सेफ्टी का नाही वापरली आणि सोबत जे माझ्यासोबत कालपर्यंत काम करत होते आणि आज ते नाहीत, हे खूपच दुःखाची गोष्ट असते त्यावेळेला.
आम्ही पण लाईन स्टॉप आहोत, तुम्ही पण आहात. मला वाटते आपण आपल्या फॅमिलीसाठी खूप गरजेचे आहे आणि महावितरणच्या पण फॅमिलीसाठी तितकेच महत्त्वाचे आहे.
एक धाव विद्युत सुरक्षेसाठी, एक धाव विद्युत सुरक्षेसाठी, एक धाव विद्युत सुरक्षेसाठी.
एक जून दोन हजार पंचवीस ते सहा जून दोन हजार पंचवीस या काळात पार पडणाऱ्या विद्युत सुरक्षा सप्ताहामध्ये नागरिक, वीज ग्राहक, वीज कर्मचारी, अधिकारी हे वीज अपघात शून्यावर आणण्याबाबत नक्कीच चिंतन करतील आणि येत्या वर्षभरात या विद्युत सुरक्षा सप्ताहाचा परिणाम सकारात्मक दिसायला लागेल ही आशा करूया. खूप धन्यवाद.